श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, जे 10 किडे आहेत ते आपले भाग्य चमकवतात. तर जाणून घेऊया. भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार या 10 प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा त्यांच्या आसपास परिसरात फिरतात, त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते. ते घर श्रीमंत होतं, पण घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्याच वेळी हे किडे त्या घराभोवती फिरत असतात ज्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे 10 किडे शुभ मानले जातात. 10 जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे. माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागे होणार आहे. हे 10 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवदेवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुड आहे. देवादिदेव महादेव यांचे वाहन महानंदी आहे. महादेवांचे पुत्र कार्तिकेश यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू खूपच महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूंची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू त्यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्याबद्दल काही माहिती तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा अजिबात विचार करू नका किंवा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती क्रोधित होते. माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी वाईट वेळ होती ती संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया ही कोणते आहे ते 10 जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी असे अवश्य लिहा.
तर जाणून घेऊया. नंबर 1, मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुखशांती घेऊन येईल. चिचुंद्री जर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल, ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घराभोवती चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल किंवा घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकतं. त्याचबरोबर सुख शांती येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीचे घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मक शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिष शास्त्रानुसार ज्या घरामध्ये चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असे मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवांना खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल, पण चिचुंद्री थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधी ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. आता दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगतीही होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरातील संकटे टळतात, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा जर मारल्या, तिने घातल्या तर त्यामुळे घरातील सर्व बाधा निघून जाते. तर ही चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हा खूप शुभ मानले जाते. तसेच चिचुंद्री घरात येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या संपुष्टात येणार आहे किंवा असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली त्याच वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात.
तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणं खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे सर्वांचे जीवन परिवारामध्ये खुशी आलेली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीचे आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धनप्राप्ती करण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आता जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते. घरामध्ये पूर्ण समस्या, क्लेश, वाद विवाद संपून जातात. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. आता नंबर 2, उंदीर. आता हे उंदीर जे आहे, आता उंदीर वेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दरिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असते. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्य येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशाचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढे लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना आजाराचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि समस्या वाढतात. आता नंबर 3, मित्रांनो तुम्हाला मधमाशी जर माहीतच असेल ना, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोर झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. घरामध्ये सतत दुःख, क्लेशवाद, विवाद, भांडणे, अशांती राहत असते.
मधमाशीचे पोळ घरामध्ये कधीही नसावे किंवा मधुमाचे छोटे होल असे कधीही नसावे, घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे जे भाग भाग बनत असतात, मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात. आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोचू शकते. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीचं पोळ दिसलं की घरामध्ये असलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामधून उठवून लावण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहते. आता नंबर 4, फुलपाखरू. आता मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास फिरत असेल तर ते सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यामुळे समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवन सुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशाली याचीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहे. आता नंबर 5. आता नंबर 5 ह्या आता विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊन देऊ नका, आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात, घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच 2 विंचू दिसले किंवा एका पाठीवाट एक असे दिसले तर जेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे.
विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतात. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. आता नंबर 6, पाल. आता पालविषयी जाणून घ्या. आता पाल खूप शुभ मानले जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकलून दिले जातो किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करणं चुकीचं आहे. पालीला मारणं खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारतात त्या घरामध्ये दुःख अशांतीचं आमंत्रण देणे होय. पालीला घरामधून राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येते व पाल घरामध्ये सर्व झुरळे कीटक हे खाऊन घराची स्वच्छता करत असते. त्यावेळी पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते. आणि एका पाठीपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत होणार आहे हे नक्की आपण समजून घेतलं पाहिजे. त्यावेळी खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. आता 2 पाल दिसली किंवा त्यांची शेपटी कटलेली दिसली तर समजून जा की लवकरात लवकर तुमचं भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचा स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला किंवा मारण्याची भीती देखील दाखवू नका. असं करणे पात्र पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आता नंबर 7, मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये मुंग्या येतातच ना, शुभ संकेत आहे ते. ते काय घेऊन येतात? ज्यावेळी घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचे भाग्य खूपच लवकर चमकणार आहे. असं समजलं जातं की दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येणार आहे असे समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होणार. घरामध्ये सुख शांती येणार की लग्नासंबंधी प्रॉब्लेम संपणार. हे सर्व काही प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून त्यांना जर दक्षिण दिशेकडून निघत असतील तर दक्षिण हे सुद्धा अतिशय खूप शुभ संकेत आहेत, समजून जावे. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षित नव्हते असे पैसे तुम्हाला सुद्धा मिळणार आहेत. असा संकेत असतो की घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गूळ खायला जरूर द्यावे.
मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते. मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो, कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत आमूलाग्र बदल होत असतात. माणसाचे जीवन सुखमय बनते. आता नंबर 8, भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपापल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बाहेर बहरलेल्या फुलांवर घिरटा घालू लागतात. त्यांच्या घरातही जर बाग असेल, तुमच्या घरात बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्यांची तुमच्या घरात येणे साहजिकच आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की काही नवीन आनंदाची बातमी मिळणार आहे, तुमच्या आयुष्यात काही चांगले घडणार आहे. तर भुंग्यांच्या येण्याने सोबत एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. आता नंबर 9, कासव. कासव भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे. यामुळे कासव स्वतःच खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी घरामध्ये कासव असते त्यावेळी घराचे भाग्य उजळतेच. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्णांच्या घरामध्ये आगमन झालेले आहे. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्री हरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जिथे श्री हरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा असतेच, अवश्य असणार. कारण श्री हरी विष्णू असतातच तेथे माता लक्ष्मी असतेच. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळतेच. भगवान श्रीहरी विष्णूंचा असलेले कासव घरामध्ये येणे हा खूप मोठा शुभ संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कप्प्यांचे कासव असेल तर त्या कप्प्यांमध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवून काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील तुम्हाला प्राप्त होईल. आता नंबर 10, कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीचे आगमन घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करतच असतो. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते, घरामध्ये वाद होतात. तसेच घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येतात. कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख, नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळ्यांप्रमाणे जीवनामध्ये ही गुंतागुंतीची समस्या निर्माण होतात.
हा आता ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, शेअर करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.